नमस्कार, मी पल्लवी. आज आपण हॉटेल स्टाईल लच्छा प्याज तयार करूया. सगळ्यात आधी आपण कांदे चिरूया. मी हा कांदा घेतला आहे. याप्रमाणे कांदा चिरून त्याची साले काढूया. हा कांदा गोल आकारात आपण चिरायचा आहे, म्हणजे गोल चकत्या आपण करायच्या आहेत. याप्रमाणे 5 ते 6 कांदे आपण चिरून घेऊया. कधी कधी गडबडीच्या वेळी किंवा कधी पाहुणे आले तर तुम्ही हे तोंडी लावणे तयार करू शकता. हे बघा, याप्रमाणे या चकत्या आपण सोडवून घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना नक्की शेअर करा आणि त्यांनासुद्धा माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. या पद्धतीप्रमाणे मी 5 ते 6 मोठे कांदे चिरून घेतले आहेत. या चॅनलमध्ये मी बऱ्याच प्रकारच्या रेसिपी शेअर केल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा आणि ते पदार्थसुद्धा तुमच्या घरी नक्की करून बघा. हे बघा, याप्रमाणे मी कांदे चिरून घेतले आहेत. आता या कांद्याच्या चकत्या थंड पाण्यामध्ये 10 मिनिटे बुडवून ठेवूया. यामुळे हा कांदा चांगला ताजा राहील. आता हे भांडे झाकून ठेवूया. आता या भांड्यावर मी झाकण ठेवते. आता 10 मिनिटे पूर्ण झाली आहेत. पाण्यातील चकत्या बाहेर काढूया. हे बघा, आता या कांद्याच्या चकत्या मी सगळ्या बाहेर काढल्या आहेत. आता यामध्ये पाव ते अर्धा चमचा मिरी पावडर घालूया. 1 चमचा आमचूर पावडर घालूया.
आता 1 चमचा तिखट घालूया. तिखट पावडरचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता यामध्ये 2 चमचे चाट मसाला घालते. आता चवीप्रमाणे बारीक मीठ घालते. आता चांगले सरमिसळ करूया. याप्रमाणे मी हे चांगले सरमिसळ केले आहे. हा लिंबू घेतला आहे. आता अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालूया. पुन्हा एकदा चांगले सरमिसळ करूया. आता हॉटेल स्टाईल लच्छा प्याज तयार आहे. लच्छा प्याज तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तयार करू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय जरूर कळवा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.